नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh-6 या चॅनलवर संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा ऐकणार आहोत. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत Dnyaneshwar माऊलींचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत Dnyaneshwar माऊलींच्या जीवनकथेला सुरुवात करूयात. ही कथा उमाबाई आणि रुक्मिणी यांनी मन लावून ऐकली. श्रोतृवर्ग बाहेर पडला तर त्या दोघी तिथे एका बाजूला उभ्या राहिल्या. मग स्वामींजवळ जाऊन त्या दोघींनी त्यांना खाली वाकून नमस्कार केला. रुक्मिणीनं नमस्कार केल्यावर पुत्रवती भव असा त्यांनी तिला आशीर्वाद दिला. मग उमाबाई म्हणाल्या, हिची कर्मकथा मी आपल्याला सांगते. ती कथा ऐकून त्या कथेत अज्ञानातील दुःख कुठे आहे ते सांगावं. स्वामींनी रुक्मिणीकडे एक केविलवाणा कटाक्ष टाकला. मग उमाबाईंनी रुक्मिणीच्या दुःखाची कहाणी थोडक्यात कथन केली. यात्रेवर निघालेल्या विठ्ठलपंतांनी विविध क्षेत्राच्या यात्रा केल्या. ते आळंदीला काही दिवस वास्तव्यासाठी आले. त्यांच्या घरी मुक्कामाला असताना सिद्धोपंतांना आणि विठ्ठलपंतांना भगवंताचा दृष्टांत झाला. त्यांच्या पोटी देव जन्माला येतील असा तो दृष्टांत. त्यानंतर विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचं लग्न लागलं. पुन्हा काही दिवस झाल्यानंतर विठ्ठलपंतांना सिद्धोपंतांनी रुक्मिणीसह आपेगावला नेऊन त्यांच्या मातापित्यांच्या पायी घातलं आणि सिद्धोपंत आळंदीला परतले. विठ्ठलपंतांचा संसार सुरू झाला. परंतु बरेच दिवस रुक्मिणीची कूस उजवेना. त्यांना झालेला दृष्टांत सत्यात उतरेना. विठ्ठलपंत दिवसेंदिवस उदास होत चालले. गंगास्नान करण्याच्या निमित्तानं ते काशीक्षेत्री निघून गेले. बऱ्याच कालावधीनंतर कळलं की त्यांनी काशीला जाऊन संन्यास घेतला आहे. रुक्मिणीची ही कर्मकथा थोडक्यात सांगून उमाबाई म्हणाल्या, आज ती पतिविरहाच्या दुःखात काळ कंठत आहे. या दुःखात तिचं अज्ञान कुठे दडलेलं आहे आणि पुत्रवती भव असा आशीर्वाद आपण तिला दिलात, पण ते आता कसं काय शक्य आहे? त्या आपल्या आशीर्वादामुळे तिचं दुःख आणखी गहिरं झालं आहे. रामानंद स्वामींनी हे सारं शांतपणाने ऐकून घेतलं. रुक्मिणीकडे स्थिर दृष्टीने न्याहाळून बघितलं. मग स्वामी शांतपणानं बोलू लागले, परमेश्वराची सारीच लीला अगाध आहे. आपण या आपल्या मुलीची जी हकीकत सांगितली ती ऐकून मी सांगतो की यात तिची वा तुमची मुळीच चूक नाही. नेहमी माणूस चुकतो, पण देव कधी चुकत नाही. चुकणाऱ्या माणसाला देव नेहमी क्षमा करीत असतो. या तुमच्या मुलीच्या बाबतीत तिची मुळीच चूक नाही. तिचा काडीचाही अपराध नाही. तथापि मी देवाला स्मरून सांगतो की तुमच्या जावयाला झालेला दृष्टांत कधीही खोटा ठरणार नाही.
योग्य वेळी तो सत्यात उतरेल. उमाबाई मध्येच म्हणाल्या, पण ती योग्य वेळ आता निघून गेलेली नाही का? संन्यासी पुन्हा संसारात पडू शकेल? कसं काय शक्य आहे ते? उमाबाईंचं हे बोलणं ऐकत असताना स्वामींनी आपले नेत्र मिटून घेतले होते. त्यांनी नेत्र उघडले तेव्हा ते वेगळंच बोलू लागले. त्यांनी विचारलं, तुमचे विठ्ठलपंत कसे आहेत? त्यांच्या काही खाणाखुणा सांगता का? रुक्मिणीनं काही खाणाखुणा सांगितल्या. त्या सांगून शेवटी ती म्हणाली, मुख्य खूण म्हणजे त्यांच्या छातीच्या डाव्या बाजूला ओंकाराचं चिन्ह आहे. ते ऐकून स्वामींनी मोठ्यांदा टाळी वाजवली आणि म्हटलं, शंकाच नाही, हा आपला चैतन्यच. त्या दोघींना नेमकं काय ते कळलं नाही, परंतु त्यांच्या आशा मात्र पल्लवित झाल्या. तेव्हा रामानंद स्वामी म्हणत होते, मी उद्या काशीला जायला निघणार. तुम्ही तिघांनी माझ्याबरोबर काशीला जायला निघायचं. तुमचा जावई तुम्हाला भेटवितो. सिद्धोपंत, उमाबाई आणि रुक्मिणी स्वामींबरोबर काशीला जायला निघाले. संत Dnyaneshwar माऊलींची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूयात. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.